नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली आहे मित्रांनो. शेतकऱ्यांना थेट अनुदान स्वरूपात शेतकऱ्यांसाठी 400 कोटी निधी मंजूर झाला आहे मित्रांनो. आणि याबाबत एक GR सुद्धा आला आहे मित्रांनो. तर काय आहे हा GR, तर कोणकोणत्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सन 2024-25मध्ये मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेच्या अंमलबजावणीस प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा निर्णय आला आहे मित्रांनो. आपण पाहू शकता, दिनांक 16 मे 2024 रोजी हा GR प्रस्थापित केलेला आहे मित्रांनो. तर आपण सुरुवातीला प्रस्तावना पाहूया. राज्यातील शेतकऱ्यांना शाश्वत सिंचनाची सोय उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने अवर्षण प्रवण क्षेत्र तसेच आत्महत्याग्रस्त व नक्षलग्रस्त जिल्ह्यात मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजना राबवण्यास दिनांक 19 ऑगस्ट 2019 रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली होती. तर सदर योजना राज्यातील उर्वरित तालुक्यामध्ये देखील राबवण्याचा निर्णय शासनाने 18 नोव्हेंबर 2021 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे घेतला आहे. तर मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचनास पूरक अनुदानाबरोबर वैयक्तिक शेततळे, शेततळ्याचे अस्त्रीकरण, हरितगृह उभारणे व शेडनेट हाऊस उभारणे या घटकांकरिता अनुदान वितरित करण्यात येते. या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत राज्यातील अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना 55% आणि इतर शेतकऱ्यांना 5 हेक्टरच्या मर्यादेत 45% अनुदान देण्यात येते. सदर अनुदानाशिवाय मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना 25% आणि इतर शेतकऱ्यांना 30% पूरक अनुदान देऊन सूक्ष्म सिंचनाचे अनुक्रमे 80 व 75% अनुदान देण्यात येते. त्याचप्रमाणे दिनांक 29 जून 2022च्या शासन निर्णयान्वये मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळे या बाबींचा समावेश करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, त्यासाठी वित्त विभागाने मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेस सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता रुपये 400 कोटी अर्थसंकल्पीय तरतूद उपक्रम उपलब्ध करून दिलेली आहे. मित्रांनो, त्यानुसार सदर योजनेकरिता सन 2024-25 मध्ये उपलब्ध रुपये 400 कोटी निधीच्या मर्यादेत प्रशासकीय मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार शासन पुढीलप्रमाणे निर्णय घेत आहे. तर मित्रांनो, आता आपण शासन निर्णय पाहूया. सन 2024-25 मध्ये मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना राबवण्यासाठी रुपये 400 कोटी निधी कार्यक्रमास प्रशासकीय मान्यता देण्यात येत असून सदर मंजूर कार्यक्रमाचा घटकनिहाय तपशील आहे मित्रांनो, खाली दिलेला आहे. सूक्ष्म सिंचन योजनेमध्ये मित्रांनो, सूक्ष्म केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत प्रति थेंब अधिक पीक घटकाअंतर्गत देण्यात येणाऱ्या अनुदानास पूरक अनुदान.
पहिलं आहे ठिबक सिंचन आणि दुसरं तुषार सिंचन. मंजूर कार्यक्रम आहेत मित्रांनो 300 आणि म्हणजे मित्रांनो मंजूर कार्यक्रमासाठी 300 कोटी रुपये एवढा निधी ठिबक सिंचन आणि तुषार सिंचनासाठी मंजूर झालेला आहे आणि वैयक्तिक शेततळ्यासाठी 100 कोटींचा निधी मंजूर झाला आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता या योजनेच्या अंमलबजावणीची कार्यवाही महाडीबीटी प्रणालीद्वारे करावी आणि लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावर अनुदानाची रक्कम सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे जमा करावी. म्हणजेच मित्रांनो, शेतकऱ्यांच्या आधार कार्डाला जो अकाउंट नंबर लिंक आहे त्या अकाउंटवर अनुदान जमा होणार आहे. अशी ही एक महत्त्वाची बाब दिली आहे मित्रांनो. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वपूर्ण असा GR आला होता. हा GR तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.